आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी उद्या वैशाख पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला करण्याचा उपाय बघणार आहोत. तर बघा, पौर्णिमेला केलेले उपाय जे असतात ते अत्यंत प्रभावी ठरतात, कारण पौर्णिमा ही जी तिथी आहे ती भगवान विष्णू माता लक्ष्मीची फार आवडती तिथी आहे. आणि या दिवशी आपण आपल्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा प्रगतीसाठी जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा खूप फायदा होतो. तर असाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी उपाय सांगण्याआधी मी काही छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगते. उद्या पौर्णिमा आहे तर तुम्ही अवश्य तुळशीला कच्च्या दुधामध्ये थोडीशी हळद मिक्स करून हे जे दूध आहे ते तुम्हाला चांदीच्या वाटीतून किंवा स्टीलच्या वाटीतून तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य तुम्हाला करायचा आहे. उद्या सकाळी आणि संध्याकाळी देखील आपल्याला तुळशीसमोर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या अनेक आर्थिक अडचणी दूर होतात. आता बघूया उपाय काय करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. ही कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ न टाकता हळद टाकून हा दिवा करायचा आहे. थोड्या मोठ्या आकाराचा हा दिवा बनवायचा आहे. त्यानंतर हा दिवा तयार करून आपल्याला त्यामध्ये जोडवात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची एक वात बनवून त्यामध्ये टाकायची आहे. आता या दिव्यामध्ये गाईचे तूप किंवा मग तुम्ही तेल वापरू शकता. जे देवासाठी तुम्ही वापरता ते तेल वापरा. आता उद्या संध्याकाळी आपल्याला सहा नंतर हा उपाय करायचा आहे. यासाठी एका स्टीलच्या डिशमध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ घ्या, हळद कुंकू त्यावरती वाहा, दिव्याला आसन द्या, तो दिवा त्यावरती ठेवा, तूप किंवा तेल टाकून तो दिवा प्रज्वलित करा. हा दिवा तुम्हाला घरभर फिरवायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप सुरू ठेवायचा आहे. माता लक्ष्मीचा जप सुरू ठेवायचा आहे. पूर्ण तुमच्या जेवढ्या रूम आहेत तेवढ्या घर घरात तुम्हाला हा दिवा जो आहे तो फिरवायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजापाशी यायचं आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर उजवीकडे किंवा डावीकडे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि तिथे तुम्हाला पाच चांगल्या लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायच्यात आणि त्याचबरोबर एक चिमूटभर हळद टाकायची आहे. पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. उंबरठ्या बाहेर जर तुम्ही ठेवू शकत नसाल हा दिवा तर उंबरठ्याच्या आत ठेवला तरीही चालेल, फक्त दिव्याचं तोंड दक्षिणेला येता कामा नये याची काळजी घ्या. दिवा जळतोय तोपर्यंत जळू द्या किंवा तुम्ही दिवा जरा विजत आला की त्यामध्ये तेल किंवा तूप पण टाकू शकता. आता बघा, पौर्णिमेला संध्याकाळी हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी, भगवान विष्णू आपल्या घराकडे आकर्षित होतात आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे हा उपाय आपल्याला पौर्णिमेला करायचा आहे. दर पौर्णिमेला ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरामध्ये जे काही आर्थिक प्रॉब्लेम असतात ते सर्व दूर होतात. कर्ज असेल तर ते देखील दूर होतं आणि अनेक आर्थिक समस्या तुमच्या दूर होऊ शकतात. त्यामुळे अवश्य सर्वांनी हा उपाय पौर्णिमे दिवशी संध्याकाळी करा. या दिव्याला हळद कुंकू लावून याची पूजा देखील करायची आहे. ते मगाशी सांगायचं राहिलं. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं आपल्या आर्थिक प्रगतीसाठी. दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तो घ्यायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा याच्यातील वाती ज्या आहेत त्या मातीमध्ये दाबून टाकायच्या आहेत आणि जो दिवा आहे कणकेचा तो तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. जे तांदूळ आहे ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घाला आणि अशा प्रकारे तुम्हाला असा हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. याच्यातील ज्या लवंगा आहेत त्या देखील तुम्ही एखाद्या मातीच्या कुंडीमध्ये मातीमध्ये दाबून ठेवू शकता. खूप प्रभावी उपाय आहे. पौर्णिमेला नक्की तुम्ही करत चला. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय कळेल आणि सर्वांना उद्या वैशाख पौर्णिमेला आणि त्या त्याचबरोबर इतर सर्व पौर्णिमांना म्हणजे दर पौर्णिमांना हा उपाय करता येईल.